आम्हाला कोणती सर्व्हिस नाही, कोणतं शिक्षण नाही.
बरं.
मी तिसरी पास तेव्हापासून मी म्हशीच्या व्यवसायामध्ये दूध धंद्यात आहे.
बरं. बरं.
हा, फक्त याच्यावरच दूध धंद्यावरच पुष्कळ झाली. ब्राह्मण गलीत घर आहे, पन्नास साठ लाखाचं दुधापासूनच, दूध विकून विकूनच घर तयार झालेले आहे.
बरं. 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 म्हणजे थोडक्यात दूध व्यवसायाकडून तुमची चांगली प्रगती झाली.
प्रगती झाली आमची चांगली. गावामध्ये कोणापाशी बी आमचा परिचय आहे म्हणजे दूधवाले, दूधवाले सदाबहार दूध डेअरी.
बरं. बरं.
हा, दुधा व्यवसायावर दहा बारा जमीन खरेदी केलो, हा, हे प्लॉट खरेदी केलेला आहे दुधा व्यवसायावर.
बरं. हं. बरं.
हा, समजे दुधावरच आहे. कोणत्याच आमचे मम्मी पप्पा पुष्कळ गरीब होते तेव्हा आम्ही काय केल्या, काही वगारी खरेदी केल्या लहान लहान वगारीला बाळगिल्या, मोठे केल्या.
हा. हा. हं.
एक दोन वरीस तीन वरीस आम्हाला काही दूध भेटलं नाही, काय गॅप लागलं.
हं.
मग एक बारी वगारी आमचे विणं चालू झाले, मग झाले की म्हशीवर म्हशी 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 तयार झाले आम्हाला म्हशी.
हा. बरं.
काय आता पहिले दूध कसं होतं, काय विकत होतं, काही फुकट देत गेलेत आमचे आई वडील दूध खा खायला कोणाला पियाला.
हं. हा. हं. हा.
आता जे व्यवसाय कसं झालं दुधाचं की बिझनेस झालं, कारण का दूध म्हणजे नाही कसं झालं आता सोन्याच्या बा दुसऱ्या नंबरला आल्यावर चालतात.
ओके. हं.
दर माणसाला दूधच लागू लागलंय खाया प्यायला.
हं.
आणि नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा. अं, तुमचं परिचय सांगा, नाव गाव वगैरे काय?
नाव अलाउद्दीन शेख अमीरुद्दीन पप्पाचं नाव, बिलोली तालुका, जिल्हा नांदेड.
बरं. बरं. प्रॉपर तुम्ही बिलोलीचे?
प्रॉपर बिलोलीतच राहता आम्ही.
बरं. आता हे दूध व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता?
आता पहिले पप्पा करत गेले त्र्याऐंशीच्या अगोदर, आता नंतर आता आमचे दादा केलेत, त्याच्यानंतर आता मी करायला आलो.
बरं. हा. बरं. म्हणजे पूर्वापासून तुमच्या घरामध्ये दूध व्यवसाय चालू आहे.
दूध व्यवसाय दूध व्यवसाय
बरं. ते पिढीने पिढी जसं दूध व्यवसाय बदलत गेला, ते पहिलेच्या वेळ आणि आता मध्ये काय बदल झाला वाटते तुम्हाला? पहिलं कसं होतं?
बदल काय, आता पहिले दूध कसं होतं, काय विकत होतं, काही फुकट देत गेलेत आमचे आई वडील दूध खा खायला कोणाला पियाला.
हम्म. हा. हा. हा.
आता जे व्यवसाय कसं झालं दुधाचं की बिझनेस झालं, कारण का दूध म्हणजे नाही कसं झालं आता सोन्याच्या बा दुसऱ्या नंबरला आल्यावर चालतात.
ओके. हम्म.
दर माणसाला दूधच लागू लागलंय खाया प्यायला.
हम्म.
आणि स्वीट मार्ट, मिठाई घर वगैरे वगैरे पदार्थ मशीन आणखी झालेत.
ओके. हम्म.
त्याच्या
म्हणजे अगोदरचे जे म्हणजे होतं ते अं, घरी आपल्याला पारंपरिक खायापुरता व्यवसाय होता, म्हणजे घरी आपल्या गरजेपुरता.
हा काय बोलतात, बस दुधाची काही किंमत नव्हती.
आता हा आता एक बिझनेस टाईप मध्ये दूध व्यवसाय आलेला आहे.
बिझनेस टाइम व्यवसाय आलेले आहे.
अं, बरं. आता तुम्ही किती वर्षापासून या दूध व्यवसायामध्ये आहे?
आता पंचवीस वर्ष झाले मला या दूध व्यवसायामध्ये.
पण बरं. सुरुवातीला तुम्ही किती म्हशी आणल्या सुरुवात?
सुरुवातीला आपण घरचे तयार झालेले पप्पाच्या हाताचे ते आम्ही खरेदी केल्या नाही.
हा. हम्म.
घरचे जे म्हशी होते पन्नास एक म्हैस होती आमच्यापाशी, पुरेचे पुरे दूध द्यावा म्हणजे ते गावठी म्हैस रानात चरून येणारी होती.
हम्म. बरं. बरं.
मग ते नंतर मी कटून टाकून मग शेड केलो.
हा.
शेड केल्यानंतर हरियाणाहून मी दोन गाडी म्हशी मागितलो.
बर. हा.
मागून इथं धर्माबाद शाही अमृत डेअरी तिथं मी दूध टाकायला चालू केलो.
हा. बरं.
मग तसं करत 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 माझं दोनशे दीडशे टेमाला लिटर दूध प्रति लिटर होत गेलं, घेत गेलं. त्या दुधा व्यवसायावर दहा बारा जमीन खरेदी केलो, अं, हे प्लॉट खरेदी केलेला आहे दुधा व्यवसायावर.
बरं. हं. बरं.
अं, समजे दुधावरच आहे, कोणताच आम्हाला कोणती सर्व्हिस नाही, कोणतं शिक्षण नाही.
बरं.
मी तिसरी पास तेव्हापासून मी म्हशीच्या व्यवसायामध्ये दूध धंद्यात आहे.
बरं. बरं.
हा, फक्त याच्यावरच दूध धंद्यावरच पुष्कळ झाली. ब्राह्मण गलीत घर आहे पन्नास साठ लाखाचं, दुधापासूनच दूध विकून विकूनच घर तयार झालेले आहे.
बरं. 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 म्हणजे थोडक्यात दूध व्यवसायाकडून तुमची चांगली प्रगती झाली.
प्रगती झाली आमची चांगली.
हं.
गावामध्ये कोणापाशी बी आमचा परिचय आहे म्हणजे दूधवाले, दूधवाले सदाबहार दूध डेअरी.
बरं. बरं.
हा, मी नाव दिलो नंतर पंचवीस वर्षानंतर.
आत हं.
पहिले पप्पाच्या नावावर आंबीर दूध डेअरी म्हणून होतं, आता त्याच्यानंतर आता सदाबहार दूध डेअरी झाली.
बरं. बरं. तुमच्याकडे एकूण अ, किती म्हशी आहेत आता सध्या?
आता माझ्यापाशी एकूण तीस पस्तीस म्हैस आहे.
बरं. त्याच्यामध्ये जाती कुठ कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत?
आता बघा, हे जे आहे अवेलेबल जाफर आहे, मुरा आहे, हे दोन जातीचीच आपण म्हशी आणता.
हं. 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 मुरा आणि जाफर.
जाफर
बरं. गावठी म्हैस असेल, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे अगोदर तुमचे वाड म्हणजे वडील अ, गावठी म्हशी बघत होते.
हा, गावठी म्हैस, गावरान म्हैस.
हां. तर गावरान असेल किंवा या मुरा जाफर असेल, दोन्हीमध्ये फरक काय वाटतो तुम्हाला?
पहिलेची कसं होती, गावठी म्हैस रानात चरून यावं, तिला काय खादगी लागत गेली नाही, चारा लागत गेला नाही.
हां. हं.
आणि तेव्हा जमिनी जास्त पुष्कळ राहत गेलेत, म्हणजे काय शेती शिवार होते, बैल होते, ट्रॅक्टर नव्हते.
हां. हं.
आता ट्रॅक्टरामुळे पुरी जमीन वाहिती झाली, म्हैशीला चारा भेटणार चाललं.
हं. हं.
आता कुटाड ये म्हणजे आता पुरे मुर्रा आणि जाफर म्हशी या काळाला सक्सेस होऊ लागले. आता कुट्टी म्हशीने ठेवावं लागलं, म्हशी बांधून आहेत आलो बेल, वर्षाचे बारा महिने घरी राहायचे म्हशी बांधून.
हं. ओके. हां. आणि चरण्यासाठी म्हणजे आता रानं राहिली नाही. त्याच्यासाठी आपल्याला जाग्यावर चारा लावून त्या ठिकाणी.
नाही नाही बिलकुल असं त्रास होऊन गेलं म्हणून चरण्याचं बंद झालं, बांधणचं सिस्टम चालू झालं.
बरं, बरं. हं. हां. अ, बरं, पण थोडं शारीरिक व्यायाम वगैरे म्हशीचा थोडा कमी होते का बंदिस्तमध्ये?
काही होईना, कारण का म्हैस तवाची गावरान होती, आताची जे म्हैस आहे आपली सरकारी म्हैस आहे, हिला काही फरक नाही.
हं. हं.
हिला जन्मालापासून शेडमध्ये जन्माला आली, शेडमध्ये मोठी होऊ लागली आणि शेडमध्ये दूध देऊ लागली.
हं. म्हणजे तिला ते वातावरण बाहेरचं माहितच नाही.
माहित आहे, माहित आहे, वातावरण समजा सक्सेस आहे, अर्ज झालेले आहे.
हां. हं. आणि ॲडजस्ट झालेलं आहे समजा. बरं. मला सांगा, जाफराबादी आणि मुरा दोन्हीमध्ये तुम्हाला वैयक्तिक कुठली जात वगैरे चांगली वाटते?
जास्त जात वैयक्तिक म्हणजे मुरा, नंबर एकची मुरा.
मुरा चांगली वाटते. हं.
सहा सात महिने दूध दिल्यानंतर दोन ढाई महिने ब्रेक घेते, अजून नंतर विते, अजून दूध चालते.
हं. हं.
फक्त अडीच महिने तीन महिन्याचा गॅप लागते दुधासाठी, दुधाला दूध चालू होऊन जाते.
बरं. बरं. हं.
नंबर एकची म्हैस मुरा.
बरं. जाफराबादीमध्ये काय अडचण येतात तो?
जाफरामध्ये मध्ये अडचण काही नाही, सतरा अठरा महिन्याचा दूधचा टार्गेट राहते आणि दूध लई दिवस देतात.
हं. हं. हं.
दिल्यानंतर गाब गेल्यानंतर थोडं बंद बी लई दिवस राहतात ते दूध बंद करून सहा सात महिने त्याला बाळगावं लागतं.
बरं, बरं. हं.
जन्मलेले वासर असा.
हां.
आता ते रेडा आहे बघा, आता ते सहा महिन्याचं वासरू आहे ते.
हे का?
हा, सहा ते सात महिने चालू आहे.
बरं.
चांगल्या म्हैस दूध द्यायचं वासरू आहे ते. आता त्याला आम्ही एक ते दीड वर्षामध्ये तयार करून घेता याला.
बरं, म्हणजे अडीच वर्षाच्या जवळपास हे लावणीमध्ये.
ये हा क्रॉसिंग चालू होऊन जाते याची.
बरं, याच्यामध्ये काय त्याची काळजी तुम्ही कशा पद्धतीने घेता?
याच्यामध्ये आता आम्हा याला दोन टाइम आम्ही खुराक देता चांगलं, याला हिरवं हिरवं चारा देता.
हम्म. हा.
म्हणजे जसं म्हशीला वाळलं देता फॅटसाठी ना, वासरेला हिरवच द्यायचं.
हा. हा.
हा, वाळलं द्यायचं नाही.
कशामुळं कशामुळं?
हिरव्यासाठी त्याला चांगलं कॅल्शियम प्रोटीन भेटते लहान वासरेला.
हा.
हिरव्यावरून वास चांगले
म्हणजे थोडक्यात आपण लहान आपल्या <laughs> लेकरांना जसं भात वरण देता, ज्वारीची भाकर देत नाही.
हा मऊ मऊ खागत हा तसं देत नाही, तसं यायला आपण अ, द्यायचं नाही वाळलं, हिरवं हिरवं द्यायचं.
हम्म. बरं, हे आता संपूर्ण एक लाईन केल्या तुम्ही वासराची.
हा हा
आता या जे वासरांना छोट्या छोट्या आहे यांना तुम्ही दूध किती प्रमाणात देता?
आता एक एक लिटर आहे दूध चालू.
बरं. हम्म.
आता हे आहेत वीस दहा दिवस बारा दिवस पंधरा दिवसाचे, नंतर दोन महिने झाले दोन दोन लिटर दूध चालू राहते याला.
हम्म. बरं.
त्याप्रमाणे सहा महिने दूध पितात.
हम्म.
सहा महिन्यानंतर सात महिन्यानंतर तेवढे वासरं तयार होऊन जातात.
बरं, इथं गरमी वगैरे होऊ नये म्हणून तुम्ही हा.
फॅन फॅन लावलेले आहेत, पोरे म्हशीला फॅन आहेत, समजा थंड आहे.
हम्म. बरं, गाभण जायच्या तक्रारी, गाभण न जाण्याच्या तक्रारी दोन्ही मध्ये कुठल्या मध्ये आता जास्त?
नाही तक्रार कोण्या म्हशीत नाही, दोघांची सेम आहे.
दोन्ही मध्ये नाही गाभण.
गाब जाण्याची बरोबर आहे, दूध देण्याची बरोबर आहे.
हम्म.
जाफराला थोडं दूध जास्त राहते आणि निमिट जास्त आहे त्याची.
हा.
सतरा अठरा महिन्याचं टार्गेट, मुराला सहा सात महिन्याचं टार्गेट दुधासाठी.
हा. सतरा अठरा महिना म्हणजे कसं? अं,
हा म्हणजे नाही, वर्ष दीड वर्ष दूध चालते.
बरं,
हा दोन वर्षात एक वीत होते.
वेताचा म्हणजे तुम्ही एक नवीन माहिती सांगितलं की वेताचा वेळ थोडा जास्त आहे का?
जास्त आहे जाफराचं.
बरं.
हा मुराचं नाही, मुराचं बारा चौदा पंधरा महिन्यामध्ये रिपीट डबल रिपीट येते तिने अजून दुधावर.
हा, म्हणजे ती थोडं वेळ लावते.
वेळ लावते व लांबीत आहे तिचं दुधाचं.
हा. हा. बरं.
जसं आपलं वेस्टर्न गाय, एचएफ गाय, हे संकरित गायचं वेळ बी लांब राहते गाप जाऊन याचं, तसं जाफराचं बी वेळ लांब आहे.
हम्म. बरं, मला सांगा दिवसाचं तुमचं शेड्यूल कामाचं कसं सुरू होते? गोट्यावर काम किती वाजता चालू होते?
आमचं सकाळी चार वाजता रात्रीपासून चालू होते.
बरं, म्हणजे पहाटे चार वाजता.
चार ते पाच पत्र पहाटे चार वाजता पाच पत्र शेण वगैरे धुणं, समजा म्हशाचा फ्रेशिंग होऊन जाते.
बरं. हा. हा.
मग पाचला दूध झालं, सहा पत्र दुधाची milking होऊन जाते.
बरं.
सहाला मग डायरीवाला येऊन आपण दूध घेऊन जाते.
बरं.
आणि आमचे माणसं चारा वगैरे कुट्टी पाणी करून मग दहा अकरा वाजता आरामशी झोपून जातात.
हम्म. हम्म.
आता उठलेत आता तीन चार वाजता, आता milking धुणं, दूध काढणं, धुणं पाजिणं चालू आहे.
हम्म. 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 बरं.
आता अजून सहा सातला चारा टाकले, म्हशा बी झोपत खात राहते, माणसं बी झोपत खात राहते.
हम्म. बरं, आता याच्यामध्ये मला सांगा, अ, खुराकामध्ये तुम्ही काय देता?
खुराकामध्ये सरकी, कापसाची सरकी पेंट आणि हरभरा चुन्नी, गव्हाची चुन्नी, हे तीन पदार्थ देतात.
हम्म. हम्म. बरं. हा.
असं हरभरा चुन्नी आहे, हम्म हरभरा चुन्नी आहे, हम्म हम्म हे हे सरकी पेंड आहे, सरकी पेंड असं त्याच्यात मक्का आहे, ते आहे, असं समजे वस्तू रूम भरून राहतात.
हा, इथं काय काय आहे आपल्याकडे खाद्य? हे हरभरा हे कशाची चुन्नी आहे? हा, हे हे हरभरा चुन्नी. बरं. बरं. हरभरा. हा, बारली वगैरे वापरता का?
बारली वगैरे काही वापरणार नाही, वापरावं नाही.
वापराव की नाही बारली काय?
बारली जे मक्का म्हणतात ते वापरायचं नाही, ते चांगली वस्तू नाही ढोरासाठी हानिकारक आहे.
हम्म. हा. बरं, एका म्हशीला काय प्रमाण आहे मला सांगा खुराकाचं?
खुराकाचं एका म्हशीला पाच ते सहा किलो प्रमाण देता आम्ही म्हशीला खुराक.
बरं. बरं. पाच ते सहा किलो म्हणजे दुधानुसार आहे की प्रमाण कसं आहे?
हा, नाही म्हशी अनुसार आहे.
बरं.
मोठी म्हैस राहिली सहा सात किलो, थोडी ननगी राहिली तीन ते चार किलो, तसं दूध बी मोठी थोडं सहा ते सात लिटर देते, ननगी राहिली तर चार ते पाच लिटर दूध देते.
हा. बरं. हम्म. म्हणजे थोडक्यात मेन हा दुधावरच आपल्याला खुराक द्यायला पाहिजे.
हा हा, दुधावर आणि तिच्या शरीरावर तिला बॉडी हा जास्त वजन आहे म्हशीचं, एक किलो जास्त लागते तिला, कमी वजन राहिलं म्हशीला एक किलो कमी लागते.
बरं. अं, चाऱ्या हा बरं. म्हणजे बॉडी जर मोठा असेल तर खाद्य देखील थोडं. हम्म. बरं. बरं. अं, हिरव्या चाऱ्यामध्ये काय देता मला सांगा?
हिरवा चारा म्हणजे आपल्यापाशी गजरा आहे आणि गवत आहे जे लहान तोडीचं आहे आणि दोन तीन नमुन्याचे चारा आहे.
हम्म. हा.
स्वतःचा मळा आहे, सहा सात एकर मळा चाऱ्यासाठी ठेवलाय आम्ही हिरवा चारा.
बरं. हिरवा चारा, नेपियर वगैरे आहे का त्याच्यामध्ये?
हा, नेपेर आहे, पूर्ण नेपेर आहे, फोर जी बुलेट आहे, असं दोन तीन नमुन्याचे चारे ठेवले आम्ही.
बरं. आणि हे हिरवं हे कुठलं गवत आहे मला सांगा, थोडं वेगळ्या पद्धतीने दिसायलंय.
आता हे हिरवा चारा आहे, हे गवत आहे, याला दुब्बागटी म्हणतात आंध्रात, आंध्राहून येते.
हा.
हे एक बार लावल्या हे कमीत कमी दहा वरीच चालते.
हा.
हे
एक म्हणजे आपल्या गजऱ्यासारखं नेपियर.
गजरासारखंच. आता याचा गंटा कसं कसं लावले मोठं होत राहते आणि यांना दहा वरी तुम्हाला कोणतं बी तोडणं आणि पेरणं याची आवश्यकता नाही, यांनाच होत राहते, जात राहते, नेपेर टाईपच.
बरं. हा. बरं. म्हणजे नेपियर टाईपच थोडक्यात.
आणि हे जे आहे याला गजरा गवत म्हणतात, हे आंध्राच्या गवत.
हम्म. बरं. हा.
हे बी एक बार जर लावले शेतात तर हे वासरेसाठी चांगलं राहते.
हम्म. हम्म.
याला याला आपण कधी कधी काढा शंभर वर्षाला, त्याच्याबद्दल दुसरं लावायची गरज नाही.
हम्म. म्हणजे हे आंध्राच्या तुमचं बाउंड्रीवर शहर असल्यामुळं तिकडले तुम्ही चारा आणता.
हा, आणल्या चार, ते बी आहे आपल्यापाशी, चार एकर आहे.
बरं. बरं. हे लागवड करताना कसं असं कांडी पद्धत आहे?
कांडी कांडी साळी लावत्या नाही तशी कांडी जिची लावून टाकायची.
हा. म्हणजे साळीचं रोप राहते वाटतं, रोपच लावायचं.
हा, तसं याला याच येच नाही आता.
हा.
आता याला एक कांडी जी आहे ना हे, आता थोडं याचं कवळं आहे, निबर जे राहते हे आता समजा थोडक्यात.
हा. हम्म. बरं.
आता हे जे हे मुळं दिसू लागले बघा, आता हे जर असं लावून टाकले की आता ही गवत होऊन जाते.
हा. म्हणजे हे मुळीचा भाग लावा लागेल तुम्हाला, इकडलं समोरचं लावलं तर नाही होणार.
मग मुळीचं भाग राहत नाही, नाही नाही होणार नाही, मुळीच लावायचं.
<chuckles> हा बरं. म्हणजे
मग बघा तुम्ही चारा चारा ते कडबा देता.
हा. इकडे वाळल्या चाऱ्यामध्ये काय देता तुम्ही? बरं. दोन्ही.
आमच्याकडं कडबा भेटते बिलोली तालुक्यामध्ये, मोठी ज्वारी पुष्कळ पिकते, कडबा आम्हाला अलोबेल मस्त राहते.
हा. हम्म. हम्म. दोन्ही सगळं मिक्स करून देता का तुम्ही?
कडब्याची कुट्टी मिक्स करून देता.
बरं. त्याचे काय फायदे वाटतात मिक्स करून देण्यामध्ये?
मिक्स करून देणं फायदे म्हणजे नाही, वाळल्या चाऱ्याकडून फॅट भेटते म्हशीच्या दुधात, फॅट भेटते, दुधाला साई येते आणि दूध म्हशी थोडं वाळलं खाण्या भरपूर देतात.
बरं. हम्म. बरं.
आता काही जणांना म्हणतात हिरवा खाल्यानं दूध देतात, हिरव्यानं दूध पातळ होते आणि दुधाला फॅट कमी होऊन जाते.
हम्म. बरं. बरं.
असं तूप आणि वगैरे काही वस्तू निघायची निघणार, खवा वगैरे बी कमी निघते.
बरं. बरं.
कडबा जे वाळलं आपला हरभरा कुट्टी हे दिल्यानंतर थोडं दुधाला तुपाला याला मार्जिन जास्त भेटते,
हा. हा. आणि फॅट जर देत असाल तर वाळ्या चाऱ्यामुळे थोडं फॅट वाढतं, जनावर थोडं पाणी जास्त पितं.
फॅट येते, फॅट पाणी पिते, जनावरची तब्येत वगैरे चांगली राहते.
हा.
असं याच्यामुळं गोळी कमी वापरतात, ते बी हरभऱ्याची.
अं, गोळी वगैरे वापरता की नाही? हा.
अं, सोयाबीनची वगैरे?
नाही, सोयाबीनची अजिबात वापरत नाही.
अं, कशामुळे वापरू नये?
हा, ते सोयाबीनचे कसं म्हणजे ते गाभणी म्हशी राहतात का आमच्यापाशी दोन तीन महिन्याचे प्रेग्नेंट झालेले, काही सहा महिन्याचे राहतात, त्याला फवारण्या वगैरे जे घेतात ना ते नंतर इन्फेक्शन होऊन काही गाभण टाकून चाललेत, काय म्हशी अं, रगतची लघवी करू लागलेत, म्हणून ते आम्ही कधी टाकला नाही.
हा. हा. हा हा. बरं. बरं.
दुसरे मित्रीपाशी बघले आम्ही तर तिथं त्याला बंद करून टाकायला, आम्ही टाकत नाही सोयाबीनची गलतीनं हानिकारक.
बरं. म्हणजे जास्त प्रमाणात तर तुम्ही कडबाच वापरता त्याच्यात.
कडबाच.
पौष्टिक असते जनावर.
हा, पौष्टिक असते कडबा आणि चारा हिरवा आणि हरभऱ्याची ते बी कमी जास्त शॉर्टेजला.
हा. बरं. त्याच्यावर काय अं, मीठ सोडा वगैरे टाकते का नाही?
नाही, मीठ सोडा समजा खुराकामध्ये मिसळ करत्या, त्याच्यावर गव्हाची चुन्नी भेटते, फक्त ते मारून टाकता वरी गव्हाने टाकून टाकता.
हा. बरं. हम्म. अं, बरं, हे शेणखतासाठी गड्डा कशा पद्धतीने केला पाहिजे इथं?
याला आम्ही जेसीबी लावून केलेले आहे. मोठा गड्डा आहे मध्ये दहा बारा फीट खोल राहते.
हा. बरं.
हा, हे पुरं आता एवढं उंचीवर भरून जाते.
हा.
परवाच अं, संपून गेलं हे.
बरं.
आता एक दोन महिने झालं याला खाली करून, तर अजून एवढं जमा झालेले आहे.
हा. म्हणजे गड्ड्या पद्धतीमध्ये केल्यामुळं काय होते ते?
हे गड्ड्या पद्धतीमध्ये केल्यानंतर बघा ते खत बघा की गांडूळ खतवानी पुरं मारून असं काळभोर चांगलं राहते.
हा. म्हणजे कुजलेला खत चांगला बनते.
त्याच्यात गांडूळ पण आहेत.
बरं.
हा, ऑटोमॅटिक तयार होऊन जातात, शेणखत तयार होते.
म्हणजे चांगल्या क्वालिटीचं शेणखत तयार होत.
कांदा घ्या तुम्ही, कोणती तरकारी सब्जी वगैरे, त्याला लय भारी काम करते ते खत.
हम्म. बरं.
जास्त तुम्हाला औषधाची खायची गरज नाही. शेणामुळं आपल्याला भरपूरच फायदा भेटते.
हम्म.
गवताला, चाऱ्याला, समजायला आम्ही शेणखतच वापरतो.
बरं.
औषध आम्हाला अजिबात लागत नाही कोणत्या वस्तूला.
हं. बरं, शेतीला सध्या काय व्हायलंय, दूध कुठल्याही अ, शेतीमध्ये पिकं घेताना अ, पिकाचं उत्पादन चांगलं येत नाही शेणखत नसल्यामुळं.
हे मग गोष्ट शेणखत राहिलं की नाही झाडचं बी प्रक्रिया मोठी होते.
मग हा. हम्म.
कांडी थोडी सोयाबीनची बी आमच्या शेतात असली कांडी आहे, हम्म, बारीक राहना, औषध टाकले की बारीक होऊन वा- आडवं पडते.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामुळं शेणखताचे अनेक फायदे आहेत.
म्हणजे नवे दूध व्यवसाय हे एक फायदा होऊ शकते समजा शेतकऱ्याला.
हा हा, असं असं शेतकऱ्याला असं.
शे- जोडधंदा.
हम्म, तिकडे बी कडबा आहे, तिकडे गुळी टाक आहे त्या शेड मध्ये.
बरं. बरं. आता हे सगळं हे सगळं टोटल म्हणजे ज्वारीचा कडबा.
समजा आम्ही शेड मारून समजा कडबा आहे, ज्वारीचा कडबा आहे.
बरं. बरं. मला सांगा, आता धुणं चालू आहे म्हशीचं, धुवून या ठिकाणी तुम्ही बांधाल्या, तर दिवसातून एक वेळेस धुतलं जाते की दोन वेळेस?
हा, बांधायला दोन वेळेस, सकाळी एक बार, संध्याकाळी एक बार.
बरं. अं, काय फायदे वाटतात त्याचे तुम्हाला?
धुण्यामध्ये म्हशीला कसं जितकं म्हशीला अंगाला मळ आणि फ्रेशिंग राहील, मधून घाम निर्मळ निघल, म्हशीला दुधात फ्रेशपणा राहते, म्हैस दूध चांगलं देऊ शकते, फॅट वगैरे वाढते धुनात.
हम्म. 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 हम्म.
म्हशीचा स्वच्छता, जसं माणूस आंघोळ केलं तर त्याला जसं भेटते तसं म्हशीला बी असं वाटतं.
स्वच्छता राहते. हम्म. हा. बरं. बरं. आता याच्यामध्ये तुम्हाला दगडी, मस्टॅटिस या आजार कधी आले?
काही आले नाहीत आम्हाला, कारण आम तशी एखादी दोन दुसऱ्या मा- म्हशीमध्ये आजारी आलेले, आम्ही ते म्हैस विकून टाकला.
दुसरे कुठले आजार म्हशीमध्ये येतात? हम्म. बरं, म्हशीमध्ये कुठले आजार थोडे जास्त त्रास देतात मला सांगा?
आम्ही तसले म्हशीमध्ये म्हणजे काही जागी जे कोठे घाण ठेवतात, किडे वगैरे होतात, मॅटर राहणार बसल्या जागी, त्या जागी मस्टडीचा प्रॉब्लेम राहते.
हा. हा. बरं.
आमच्या वगैरे मॅट आहे, बेड चांगला आहे, मॅटाखाली धुणं आवश्यकताच आहे.
हम्म. बरं.
काही जण मॅट टाकले त्याच्या खाली धुत नाहीत, त्याच्यानं काही जंतू होऊन आणि दूध काढलेले एक तासभर आम्ही म्हशीला बसू देणार खाली.
हम्म. हम्म. हम्म, बरं. त्या वेळात कसं करायचं काय खाद्य वगैरे टाकता?
म्हणजे कायच हा खाद्य टाकायचं, चारा टाकून टाकता आम्ही.
हम्म.
दूध काढले कोटी त्याच्यावर ते सुरी मारत्या गव्हाची, त्याच्यामुळे म्हैस बसत नाही.
हं. बरं. बरं.
एक अर्धा तास बसणार गेलं तर त्याचं दुधाचं जाते ना ते ओपन होऊन गेलेलं क्लोज होऊन जाते थानाचं.
हम्म. बरं.
त्याच्याकडून मस्टडीचं बरेचसे फायदे आहेत न याचे.
बरं. आता हे सगळं दूध व्यवसाय करताना तुम्हाला इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट म्हणून किती खर्च आला मला सांगा? शेड उभारणी असेल असं सगळं.
आता शेड कसं पहिलेच शेड जे केलेले पप्पाच केले, आता नंतर आम्हाला एक वीस लाख रुपये लागले शेड उघडायला.
हम्म. एकदा सगळा शेड उभारला की टप्प्याटप्प्याने केला?
टप्प्याटप्प्यानं भरले आम्ही, म्हशी वाढत गेल्या तसं शेड वाढिल्या.
बरं.
हा थोडस तीस फीट, वीस फीट, पंचवीस फीट म्हशी वाढिता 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 वाढले आमचं शेड.
हम्म. बरं. आता या सगळ्या क्षेत्रासाठी किती म्हणजे जागा गाठलेली आहे या ठिकाणी?
आम्ही कसं येथं पाच गुंठे आहे जागा, पाच प्लॉट जागा गुंतलेली आहे फक्त म्हशीसाठी.
हम्म. बरं. आता दादा काय होते, कुठलाही दूध व्यवसाय करणाऱ्याला दूध व्यवसाय करावा वाटते, पण थोडं भांडवलाची पण अडचण येते, पैशाची अडचण असते.
हा ना.
तर अं, तुम्ही याच्याबद्दल काय सांगाल? तुम्ही कशा पद्धतीने भांडवलाचं त्या ठिकाणी नियोजन केलंय?
आम्ही काय नियोजन केलं पहिले, आम्ही बी आमचे मम्मी पप्पा पुष्कळ गरीब होते तेव्हा आम्ही काय केल्या, काही वगारी खरेदी केल्या लहान लहान वगारीला बाळगल्या, मोठे केल्या.
हा. हा. हम्म.
एक दोन वर्ष तीन वर्ष आम्हाला काही दूध भेटलं नाही, काय गॅप लागलं.
हम्म.
मग एक बारी वगारी आमचे विणं चालू झाले, मग झाले की म्हशीवर म्हशी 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 तयार झाले आम्हाला म्हशी.
हा. बरं. तर अं, बरं, एखाद्या नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्याला सुरुवातीला समजा म्हशी घेणं जर त्याची ऐपत नसेल तर वगारी घेऊन सुरुवात केलं चांगलं राहील का नाही?
नंतर काही अवघड झालं नाही आम्हाला. आता पुष्कळ चांगलं राहील त्याला, फार आनंदाची गोष्ट आहे.
बरं. हम्म.
वगारी आणि एक रेडामध्ये ठेवायचं, बुल ठेवून मग चालू करायचं, त्यांना कधीच फेल होणार नाही.
हा. बरं.
एक दोन तीन वरीस त्यांना न आहे म्हणून गरज आपल्याला फक्त घेतला व्यवसाय, त्याच्यानंतर त्याला कधीच उपाशी मारणार नाही त्यांना.
हम्म. हम्म.
आता लाईफ टाईमच त्याची झाली ते.
हम्म. बरं. मग आता काय लोक काय करतात, अं, गाईचं फार्म करतात.
हो ना.
तर तुम्ही गाय न करता म्हशीमध्ये येण्याचं काय कारण होतं?
म्हणजे गायचं कारण काय आहे, आता आम्ही एक शिक्षण शिकले, आता आम्ही शेख समाज मुसलमान, अच्छा खाओ और अच्छा खिलाओ, म्हणजे नाही आम्ही गायचं दूध आम्हाला आवडत नाही.
हम्म. ओके. हम्म. हा.
आम्ही आमच्या लेकराला पाजासाठी मध्ये गाय आहे बघा, देशी गाय एक ठेवता घरी दुधासाठी, लहान लेकरासाठी.
बरं. हम्म. हा.
आता मोठे तर गायचं आवडत ना, म्हशीचं दही दूध खातात.
हम्म.
गाय एक दुधाची देशी ठेवता, आम्हाला संकरित गायचं दूध आवडत नाही.
हम्म.
आम्ही डेअरीला डेअरीला बी संकरित टाकणार आणि दूध आम्ही गाय आणि म्हशीचं मिक्स बी करून टाकणार.
बरं. बरं.
प्युअर दूध विकता, प्युअरच विकता, फक्त म्हशीचं ओरिजिनल एक आम्हाला आवडत नाही ते.
बरं. हम्म. हम्म. आणि ते थोडं आजारपण वगैरे जर्सी गायमध्ये जास्त
नाही काही आजार राहणार, जर्सी गाय बी पुष्कळ दूध देतात, त्याच्यात बी दुधात फायदे आहेत, समदे आहेत.
हं. बरं.
मगर आम्हाला कसं, आम्हाला पप्पा पासून तेव्हापासून आम्हाला गाईच आवडत नाही, म्हशी आवडतात पुष्कळ.
बरं. बरं.
आणि आम्ही म्हशीपासूनच मोठे झालेले आहोत.
बरं. म्हणजे आता तुम्ही सुरुवातीला सांगितल्यापासून या काळ्या धनापासून तुमचं खूप चांगलं त्या ठिकाणी.
हा हा या काळी लक्ष्मी पासूनच आम्ही मोठे झाले.
हं. बरं. अं, या दूध व्यवसाय करत असताना अं, म्हशीमध्ये मुख्य कुठल्या समस्या वाटतात तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये करताना, म्हणजे काय अडचणी वाटतात का म्हैस पालन करताना?
म्हैस पालन करताना अडचणी काही नाही, कारण का आम्ही पाच सहा भाऊ होता, स्वतः आम्ही चारत गेल्या, आम्हाला अडचणी आल्या नाही.
हम्म. हम्म. बरं. बरं.
आता ज्यांना लेबर ठेवते, काही माणसं आता शेड उघडू लागले नवीन, आता ते काय करला बिहारी काय ठेवू लागले, तेही जर निघून गेले त्याला करता करायचं माहित नाही,
हम्म. हा. हा, म्हणजे स्वतः मालकाला त्या ठिकाणी काम करता आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
हा.
म्हणून आम्ही काम स्वतः करता आलं तर आम्हाला आम्हाला असं काही वाटलं नाही की बाबा आज कसं होईल आमचं, असं एकही दिवस आम्हाला वाटलं नाही आणि आमचं एकही दिवस याच्यात खाडू नाही जे आम्ही म्हशीमध्ये राहणार ते.
बरं. हा. बरं. आत- बरं. आता या सगळ्या फार्म मध्ये एकूण एवढं तीस म्हशी जवळपास आता तुमच्याकडे, याचं नियोजन करायला किती माणसं आता, काम करायला किती माणसं आता?
हो. एक गवत आणणार आहे, एक दूध काढणार, दोन माणसावर आहे तीस म्हैस, दोन माणसावर होते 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 होते.
हम्म. हम्म. दोन माणसं. पण एवढं ऍडजस्ट होते का एवढं माणसं? बरं.
तीस मधून काय आहे, दहा पंधरा दूधचे आहेत आणि दहा पंधरा गाभण आहेत.
हा, काय पण बरं. मग इथं लेबर तुम्हाला बाहेरचं आहे की तुम्ही स्वतः करत?
हम्म. नाही नाही, बाहेरचा एक बिहारी ठेवला आणि एक आपलं लोकल आला गवत कापणार.
हा. बरं.
कारण का मी अगोदर करत गेलो, आता मी कसं अन्न विकण्याचा व्यवहार करायला लागलो.
अन्न विकण्याचं म्हणजे?
म्हणजे नाही कसं आता माझ्यापाशी म्हैस आली, आता हे दूध जास्त देऊ लागली, तुम्ही मित्र आहो, माझ्यापाशी आल्या, नाही दादा हे मला लागते, तर मम्मी पप्पा विकत नव्हते.
हा. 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 हा.
आता आम्ही मला घेऊन टाका म्हैस.
म्हणजे हे व्यवसाय करत करत जर आपण अं, समजा ते पण व्यवसाय तुम्ही चालू केले त्याच्यामध्ये आणि लोकांना खात्रीशीर म्हशी.
करत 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 चालू करून टाकलो मी. खात्रीची म्हैस आपल्यापाशी म्हैस भेटते, पाच लिटर, सहा लिटर, सात लिटर, आठ लिटर पत्र बी म्हैस भेटते आपल्यापाशी, आलो भेट कधी बी.
हम्म. हा. ब- बरं. अं, बरं, समोरच्याला तुम्ही म्हशी विकताना मग अं, कशा पद्धतीनं खात्री देता किंवा गॅरंटी काय असते?
त्याला आम्ही बोलीत आमच्या इथं दोन्ही टाइम ते दूध पाहतात, दूध पाहिल्यानंतर त्याला पसंत आली तर घेऊन जातात, आम्ही त्याला देऊन टाकता.
हा. हा. हम्म. हम्म. हा.
आणि ते गेलेल्या रात्री या सकाळी अर्ध्या तासात दुसरी म्हैस अजून आम्ही आणून घेता, अजून आम्ही तिची मेहनत घेता, तिची दुधाची लाईन करता, आणि कोणी मित्र आले घेऊन गेले देऊन टाकता.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
कोणी बी येतात, वीस पंचवीस गावामध्ये आपली म्हैस घेतात लोक दुधाच्या खात्रीमुळं.
बरं. हा.
आपण खात्रीवर म्हशी विकता.
म्हणजे.